solapur Pune महामार्गावरील अरण गावाच्या हद्दीमध्ये वरवडे टोल नाक्याजवळ हॉटेल यशवंतसमोर रस्ता ओलांडताना एका शेतकऱ्याला भरधाव वेगाने जाणाऱ्या एका अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात रस्ता ओलांडणारा शेतकरी गंभीर जखमी झाला असून उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. महादेव शामराव साळुंखे, वयवर्ष एकावन्न, राहणार तांदूळजा, लातूर असे मृत व्यक्तीचे नाव असून दरम्यान त्याला मृत व्यक्तीस वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर प्रशांत कारंजकर यांनी, रुग्णवाहिका चालक तुळशीराम गायकवाड यांनी वरवडे टोल प्लाझा येथील ग्रस्ती पथकाच्या मदतीने टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले. अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव महादेव शामराव साळुंखे असून वयवर्ष एकावन्न, राहणार तांदूळजा, लातूर आहे. ही घटना मंगळवारी रात्री घडली.